नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी आज जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभाव. आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतची घंटी दाबून ऑलवरती सेट करा. तसेच दररोजचे बाजारभाव आपल्या मोबाईलवरती सर्व पिकांचे जाणून घेण्यासाठी खालील नंबरला आपल्या गावातील व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की जॉईन करा आणि प्रत्येक जिल्ह्यातील बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरती मोफत मिळवा. तर वाट कसली बघताय, खालील नंबरला आत्ताच जॉईन करा. सर्वात प्रथम लातूर आवक सात हजार पाचशे पंच्याहत्तर, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. यासमोरील दुसरी बाजार समिती आहे नागपूर, आवक सहाशे बारा, परिणामी क्विंटलमध्ये कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सहा रुपये या ठिकाणी सुद्धा बघायला मिळालेला आहे. नागपूर येथे आवक कमी आहेत. शेतकरी मित्रांनो, सर्वात लांब फोकस देणारी टॉर्च, एक किलोमीटर उजेड देणारी टॉर्च घरपोच, कमांडो रिचार्जेबल टॉर्च, सर्व शेतकऱ्यांची पहिली पसंती असलेली कमांडो टॉर्च, समोरील बाजूस पाच व्होल्ट एल ई डी bulb, आता बाराशे पन्नास रुपये, ते देखील घरपोच. घरी आल्यानंतर करायचे आहे पेमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, यासमोरील बाजार समिती आहेत मेहकर, आवक अठराशे सत्तर, परिणामी क्विंटल कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये या ठिकाणी बघायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेली आहेत हिंगोली, आवक आठशे अकरा, परिणामी क्विंटल कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, रविकांत तुपकर यांचे आंदोलन सोयाबीन व कापूस दरवाढीसाठी सुरू आहेत. अमरावती चार हजार तीनशे सव्वीस, परिणामी क्विंटल कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पाच, सर्वसाधारण दर बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान आणि वंदे मातरम.